मुंबईच्या वाहतूक कोंडीवरती तोडगा, मुंबईकरांचा प्रवास सुसाट. मुंबई शहराला जोडणार रिंग रोड, प्रवासाचा वेळ एक तासांनी कमी होणार. मुंबईच्या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी, नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना आता हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं पुढील उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केलेत. या योजनेतून तब्बल नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेर बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रपर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास आता सुलभ होणार आहे.